लोकसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. अशा जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे. महाविकास आघाडीत अनेक जागांवरून वाद सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. परंतु या दरम्यान काँग्रेसने राज्यातील 7 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. राज्यातील लोकसभेच्या 48 पैकी 18 जागांवर काँग्रेस आपले उमेदवार उभे करणार अशी माहिती समोर येते. यातच दिल्लीमध्ये झालेल्या काँग्रेसच्या बैठकीत 7 जणांची नावं फायनल करण्यात आली. आता हे 7 उमेदवार कोणते पाहूयात. तर नंदुरबारमध्ये गोवाल पाडवी, अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे, नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण, पुण्यात Ravindra dhangekar, लातूरमध्ये डॉक्टर शिवाजीराव कळगे, सोलापूरमध्ये Praniti Shinde आणि कोल्हापूरमध्ये Shahu Maharaj छत्रपती या 7 जणांची नावं आता काँग्रेसने डिक्लेअर केलेली आहे. दरम्यान 8 मार्च रोजी काँग्रेसने 39 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. परंतु या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नव्हतं. यामागचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये अनेक जागांवरून ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गटामध्ये वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात वंचितनं देखील अनेक जागांवरती आपला दावा केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कोणती जागा कोणता पक्ष लढवणार यावर सस्पेन्स निर्माण झाला होता. परंतु आता काँग्रेसने 7 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी राजकीय निवृत्ती घेतल्यानंतर आमदार Praniti Shinde यांना देशाच्या राजकारणात संधी मिळेल असा सर्वांनाच विश्वास होता. त्यानुसार आता काँग्रेसने जाहीर केलेल्या पहिल्याच यादीमध्ये आमदार प्रणिती शिंदेचे नाव आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच Praniti Shinde यांनी मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा या तालुक्यांमध्ये दौरे करून छोट्या छोट्या सभा घेत प्रचाराला सुरुवात केली होती. पुण्याच्या जागेविषयी राज्यामध्ये उत्सुकता होती. भाजपने मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेसने Ravindra dhangekar यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवलेलं आहे. त्यामुळे यंदा पुणे लोकसभेची चुरस रंगतदार ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.